हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावीमधील सामान्य विज्ञानातील नववा स्वाध्याय अभ्यास, तो म्हणजे गती व गतीचे प्रकार. चला तर मग बघूया आपला स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, गतीचा प्रकार ओळखा. त्यामधील अ आहे पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरणे हे वर्तुळाकार आणि नियतकालिक आहे. त्यामधील आ आहे छताला टांगलेला पिक टांगलेला फिरणारा पंखा, तर आंदोलित आणि वर्तुळाकार. ई आहे आकाशातून पडणारी उल्का, तर एकरेषीय गती आहे. पुढील प्रश्न बघूयात आपण. ई जमिनीवरून उडवलेले रॉकेट, तर ही पण एकरेषीय गती आहे. उ आहे पाण्यात पोहणारा मासा, तर ही यादृच्छिक गती आहे. उ आहे सतारीची छेडलेली तार, तर ही आंदोलित गती आहे. पुढील प्रश्न बघूयात आपण. दोन, प्रश्न क्रमांक दोन आहे आपला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. आपण चॅनलला नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अ काय आहे, इमारतीच्या गच्चीवरून चेंडू सोडून दिल्यास तो डॅश डॅश गतीने खाली येतो, तर गच्चीला समांतर रेषेत गच्ची बाहेर जोरात फेकल्यास तो डॅश डॅश जमिनीवर येईल. तर उत्तर आहे एकरेषीय समान गतीने खाली येतो आणि फेकल्यास तो नैकरेषीय जमिनीवर येईल. पुढील प्रश्न आहे, धावपट्टीवरून धाव घेणाऱ्या विमानाची गती एकरेषीय असते. उत्तर आहे एकरेषीय. पुढील प्रश्न बघूयात आपण. ई आहे आकाशातून पक्षाचा शोध घेत उडणारी कार वर्तुळाकार गतीने उडते. ई आहे फिरत असलेल्या आकाश पाळण्यामध्ये बसलेल्या मुलांची गती समान वर्तुळा वर्तुळाकार, तर मेरी गो राऊंडमध्ये बसलेल्या मुलांची गती असमान वर्तुळाकार असते. पुढील प्रश्न बघूयात आपण. तीन, आमच्यातील वेगळेपण काय? त्यामधील अ आंदोलित गती व रेषीय गती. तर तुम्हाला यामधील वेगळेपण इथे दिलेले आहे, आपण येथून लिहू शकतात. आणि आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. आ रेषीय गती व यादृच्छिक गती, तर याचे पण डिफरन्स तुम्हाला दिलेले आहे, येथून आपण लिहू शकतात. पुढील प्रश्न बघूयात आपण.
ई यादृच्छिक गती व आंदोलित गती. तर इथे तुम्हाला यादृच्छिक गती व आंदोलित गतीचे उत्तर दिलेले आहे. पुढील प्रश्न बघूयात आपण. प्रश्न चौथा, प्रत्येकी एक उदाहरण देऊन तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. त्यामधील अ आहे रेषीय गती. तर रेषीय गती म्हणजे काय? ज्यावेळी एखादी वस्तू एकाच दिशेने जाणाऱ्या दिशेने विस्थापित होते त्यावेळी तिला रेषीय गती असे म्हणतात. रेषीय गती दोन प्रकारच्या असतात, ते म्हणजे रेषीय एकसमान गती आणि रेषीय असमान गती. आपण पुढील प्रश्न बघूयात. हा आहे आंदोलित गती. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आंदोलित गती, तर इथे आंदोलित गतीचे तुम्हाला एक्झाम्पल आणि आंदोलित गती कशाला म्हणतात हे दिलेले आहे, येथून आपण लिहू शकता. पुढील प्रश्न बघूयात आपण. ई आहे वर्तुळाकार गती. तर वर्तुळाकार गतीचे इथे दिले आहे, येथून आपण लिहू शकता. त्यातील उदाहरण काय काय आहे? घरातील पंखे, मिक्सर आणि मेरीगो राऊंड आणि भोवरा. यादृच्छिक गतीचे आपल्याला एक्झाम्पल दिले आहे आणि यादृच्छिक गती कशाला म्हणतात हे पण दिले आहे, येथे बघून आपण लिहू शकता. पुढील प्रश्न बघूयात आपण. उ आहे नियतकालिक गती. तर इथे तुम्हाला नियतकालिक गतीचे उत्तर दिले आहे, येथे बघून आपण लिहू शकता. पुढील प्रश्न बघूयात आपण. प्रश्न पाच, खालील प्रश्नाचे उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. त्यातील अ आहे आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या हालचालींमध्ये कोणत्या प्रकारच्या गती दिसतात? तर त्याचे उत्तर इथे आपल्याला दिले आहे. आपण पुढील प्रश्न बघूयात. पण आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आ आहे रस्त्यावरून सायकल चालवताना तुम्हाला कोणकोणत्या गतींचा अनुभव येतो ते सविस्तर तुम्हाला इथे लिहायचे आहे. इथे त्याचे उत्तर दिले आहे, आपण इथे बघून लिहू शकतात. पुढील प्रश्न बघूयात आपण. प्रश्न सहा, खालील कोडे सोडवा. तुम्हाला घड्याळातील काट्यांची गती, झाडावरून पडणाऱ्या फुलांची गती, फळांची आणि गोप फळांची गोपण्याची गती आणि मैदानावर खेळणाऱ्या मुलांची गती इथे तुम्हाला कोडे दिले आहेत. ठीक आहे. घड्याळ घड्याळातील काट्यांची गती कशी? नियतकालिक आहे. दोन रेषीय गती आहे, तीन वर्तुळाकार आणि चार यादृच्छिक.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.